नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन खिमा भरलेली मिरची. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी सर्वप्रथम चिकन खिमा घेतलेला आहे स्वच्छ धुवून. आपल्या लांबड्या मोठ्यावाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण, कढीपत्ता, धनिया पावडर, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, चिकन मसाला, लिंबाचा रस, बेसन, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, आपल्याला जो मिरचीच्या आतमध्ये जे खिम्याचं सारण भरायचं आहे ते मी सारण करून घेणार आहे. आता इथे मी तेल तापत ठेवते. एक ते दोन पळ्या तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी टाकणार आहे लसूण, कढीपत्ता, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, चवीनुसार मीठ. चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी आपली धनिया पावडर, हळद, आता मसाला थोडासा मी तेलात परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यावर मी टाकणार आहे आपला चिकन खिमा. चिकन खिम्यामधलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे.
आता मी चिकन खिमा आहे ना चांगला आपल्या मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे. एक पाच ते सात मिनटं चांगला चांगली वाफ काढून घ्यायची आहे. एक पाच ते सात मिनिटानंतर आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. तर वरून मी टाकणार आहे आपलं थोडासा चिकन मसाला आणि आपला लिंबाचा रस. मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणखी एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. एकीकडे चिकन शिजते तोपर्यंत मी आपलं पीठ आहे ना ते भजीला कसं आपण भिजवून घेतो तसं भिजवून घ्यायचं आहे. मी थोडीशी हळद टाकली आहे, थोडंसं मीठ, कारण आपण मीठ खिम्यामध्ये पण टाकलेलं आहे. थोडंसं पा पाणी ॲड करून पीठ मी भिजवून घेणार आहे. हे पहा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मध्यम आपण पीठ भिजवून घे घेतलं आहे. ते आपला चिकन खिमा तयार झालेला आहे. <clears throat> वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकते. आणि आता हे सारण थंड झालं का आपल्याला मिरचीच्या आतमध्ये भरायचं आहे. इथे आहे ना मी आपल्या मिरच्या अशा मधीतून कट मारून घेतलेल्या आहेत आणि बी पण पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी आपला खिमा भरणार आहे. असं पूर्ण भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ना आपल्या संपूर्ण मिरच्या मी भरून घेणार आहे. अशा प्रकारे संपूर्ण चिकन खिम्याचं सारण मी आपल्या मिरच्यांमध्ये भरलेलं आहे. आता ह्या मिरच्या मी आपल्या बेसनामध्ये डीप करणार आहे आणि त्या तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहे. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता मी आपल्या मिरच्या बेसनमध्ये डीप करते आणि तेलात सोडते.
अशा प्रकारे मी आपल्या मिरच्या डीप फ्राय करून घेणार आहे. अशा प्रकारे आता मी एक साईडला पलटून घेतलेल्या आहेत मिरच्या. आपल्या ह्या मिरच्या दोन्ही बाजूनी चांगल्या शिजून झालेल्या आहेत. आता ह्या मी काढते. अशा प्रकारे तयार आहे आपली खिमा भरलेली मिरची.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.